जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आज जगभर पर्यावरण संरक्षणाची चर्चा सुरू आहे. गेल्या पन्नास वर्षांपासून जगभरातील बहुतांश देशांनी एकत्र येऊन पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न सुरू केलेत. पण प्रबोधन आणि जाणीव जागृती अभियानावर कोट्यावधी रुपयांचा खर्च करूनही पर्यावरणाचा ऱ्हास थांबलेला नाही. उलट दरवर्षी हवामान बदलापासून ते नैसर्गिक आपत्तीपर्यंत नवं संकट उभं राहत आहे. यातून बोध घेऊन प्रत्येक माणसानं पर्यावरण रक्षणासाठी आपलं योगदान देण्याची गरज निर्माण झाली आहे. अन्यथा येणाऱ्या पिढ्यांसाठी पृथ्वीवर राहणं म्हणजे नरक यातनांपेक्षा कमी नसेल. सूर्यमालेत सर्वात सुंदर ग्रह म्हणून पृथ्वीचा उल्लेख केला जातो. लाखो वर्षांपासून फुललेलं इथलं निसर्ग सौंदर्य म्हणजे मानवाला मिळालेली अमूल्य देणगीच आहे. जैवविविधतेनं नटलेली जंगलं, नद्या, तलाव, प्राणी, पक्षी आणि कीटकांच्या हजारो प्रजातींमुळं पृथ्वीवर जीवसृष्टी वाढली. माणसांचा अपवाद सोडला तर आजही पृथ्वीवर इतर सर्व जीव नैसर्गिक पद्धतीनं जगतात. इतर जीवांच्या तुलनेत माणसानं प्रगती केली आणि प्रगतीचा अतिहव्यासच आज पर्यावरणाच्या मुळावर उठलाय. माणसानं निसर्गात केलेल्या हस्तक्षेपामुळं पर्यावरणाचा समतोल बिघडलाय. जंगलतोड, वाढतं उत्खनन, घातक वायूंचं उत्सर्जन यामुळं हवामान बदलाचं गंभीर संकट आज निर्माण झालंय. वाढतं औद्योगिकीकरण, यांत्रिकीकरण आणि रासायनिक पदार्थांमुळं पृथ्वीचं आरोग्य बिघडलंय. प्लास्टिक, थर्माकोलच्या बेलगाम वापरामुळं पाण्याचे नैसर्गिक स्रोत प्रदूषित झालेत. पिकांवर फवारणी होणाऱ्या कीटकनाशकांमुळं कीटक, पक्षी, प्राणी यांची जीवसाखळी धोक्यात आली आहे. उत्खनन, पर्यटन आणि रस्ते निर्मितीमुळं संवेदनशील जंगलामध्ये माणसाचा वावर वाढलाय. त्यामुळं जंगलातील प्राणी मानवी वस्तीत येऊन मानव आणि वन्य प्राण्यांमध्ये संघर्ष वाढतोय. जल आणि वायू प्रदूषणामुळे होणाऱ्या गंभीर आजारांचं प्रमाण वाढलंय. पर्यावरणाचा समतोल बिघडल्यामुळंच माणसांना नैसर्गिक आपत्तींचा सामना करावा लागतोय. हे सर्व धोके लक्षात घेऊनच संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे बहात्तर पासून पर्यावरण रक्षणासाठी प्रयत्न सुरू केले. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं पर्यावरण रक्षणासाठी प्रबोधन सुरू केलं. गेल्या पन्नास वर्षांपासून जगभरात पर्यावरण रक्षणाची मोहीम सुरू आहे, पण अजूनही यात अपेक्षित यश आलेलं नाही. उलट दिवसेंदिवस पर्यावरण ऱ्हासाचं संकट अधिकच गंभीर बनत चाललंय. त्यामुळं आता केवळ फोटोसाठी पर्यावरण दिन साजरा करून चालणार नाही, तर प्रत्येकाला आपल्या वैयक्तिक पातळीवर प्रयत्न करावे लागणार आहेत. प्लास्टिकचा वापर टाळणं, पर्यटनस्थळी स्वच्छता ठेवणं, नैसर्गिक साधन संपत्तीचा जपून वापर करणं अशा छोट्या पण उपयुक्त प्रयत्नांमुळेही पर्यावरण रक्षणाला हातभार लागू शकतो. पर्यावरण रक्षण ही आपली लाईफस्टाईल बनली तरच येणाऱ्या पिढ्यांना पृथ्वीवर सुखानं श्वास घेता येईल, अन्यथा पृथ्वीचे मारेकरी म्हणून आपली इतिहासात नोंद होईल.